नमस्कार मी महेंद्र आनंदराव नाईक सर लष्कर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पत्नी सईबाई व छत्रपती संभाजी महाराज मातोश्री यांचा वंशज तसेच आमच्या शिवकन्या महाराणी तारा यांची नात द्यावे यांचा वंशज मी स्वाभिमानी मराठा महासंघ सोलापूर जिल्हा अध्यक्ष पंढरपूर येथे मराठा महासंघाचे पहिले राष्ट्रीय अधिवेशन होणार आहे या अधिवेशना निमित्त निमित मी तुम्हाला उपस्थित राहण्याचे आग्रह विनंती हे अधिवेशन मोराजी कानाजी धर्मशाळा पंढरपूर येथे जे पाच जानेवारी रोजी स्वाभिमानी मराठा महासंघाचे पहिले राष्ट्रीय अधिवेशन असून या अधिवेशनाचे माननीय राष्ट्रीय अध्यक्ष संस्थापक अध्यक्ष उशिराज टपले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हे अधिवेशन होणार आहे हे राजकीय अधिवेशन असून या ठिकाणी मराठा मराठा समाजाचे समाजाचे प्रश्न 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 उद्योजकांचे शेतकऱ्यांचे शेतमुद्रांचे प्रश्न व समाज बंद एकत्रित करण्यासाठी हा आहे राष्ट्रीय मेळा असून या या मेळ्यासाठी इतर परदेशातील सर्व राज्यातील लोक व मोठ्या प्रमाणात मराठा व इतर समाजातील समाज बांधव राहणार आहे त्या सर्व जाती धर्माचे लोक सहभाग आहेत तरी आपण या उपशनासाठी ज्या ज्या संख्येने उपस्थित राहो त्या जा संख्येने हे अधिवेशन होणार आहे मी आवाहन करतो की मोरारजी कानाजी धर्मशाळा पंढरपूर येथे दिनांक पाच जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता स्वामी मराठा महासंघाचे पहिले अधिवेशन आहे तरी आपण सर्वांनी उपस्थित राहावं हे हो मी सोलापूर जिल्हा अध्यक्षांना त्यांनी आपल्याला विनंती कर जय भवानी जय शिवराय চাই সমু